ये सारा मस्ती हो रही है यार पांच एक्टिविस किसी भी आटोडेट बोल के तीन यार यूं जैसे के लिए पाइप का बोल के लिए सात नौ सात यार यूं पांच एक्टिविस रहा सेलिब्रेट एक तरह से तुझे कुछ भी सर चाहमा आज ह्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनला आम्ही सर्वजणं प्रवाशांशी जेव्हा संवाद साधत होतो खूप अतिशय वाईट अवस्था आणि वाईट अनुभव मला या रेल्वे स्टेशनवर आला अक्षरशः महिलांच्याविषयी बोललं तर त्यांची मागणी आहे अनेक वर्षापासून रेल्वे महिलांसाठी एक असावीत असावी परंतु कमीत कमी तेवढं नसेल महिलांसाठी डबा तरी कमीत कमी वाढवण्यात यावा अशा प्रकारची मागणी तसेच कमीत कमी पंधरा मिनटाने इथं ट्रेन असावी आणि खास करून आता वॉशरूममध्ये मी स्वतः पाहणी केली आज इथून रोज जवळजवळ अडीच ते तीन लाख प्रवासी हे बदलापूरमधून प्रवास करतात आणि त्याच्यासाठी एक वॉशरूम फक्त जेणेकरून फक्त पाच ते सहा लोकं जाऊ शकतात अशा प्रकारची वाईट अवस्था आता समोरून तुम्ही बघू शकता जो प्लॅटफॉर्म आहे दहा वर्षात कपिल पाटलांनी हे काम केले नाही मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी काय के उद्घाटन केलं दीड दोन महिन्यापूर्वी अजूनही त्याची अवस्था पा अजूनही काय अवस्था आहे अशा प्रकारे गेली दहा वर्ष निष्क्रियतेने आणि बघा तीन वर्ष ते केंद्रीय मंत्री होते खरं म्हणजे हे काम सेंट्रल गव्हर्नमेंटच्याच अंडरमध्ये आहे तर हे काय सहज करू शकले असते परंतु हे सर्व करण्याची त्यांची मानसिकता नाही हे लक्षात ठेवा आणि म्हणून मानसिकता नसल्यामुळं ही सर्व कामं आपण पाहत असाल आत्ताशी एक महिला गेली तिचा आक्रोश आपण पाहिला असेल किती मोठ्या मोठ्याने बोलत होती का मध्ये तर मी ऐकलं की एक महिला इकडनं अंबरनाथवरून जाताना बसायला डब्यामध्ये जागा मिळत नाही किंवा उभं राहायला मिळत नाही म्हणून ती महिला अंबरनाथवरून बदलापूरला आली आणि जेव्हा बदलापूरवर आल्यानंतर इथल्या महिलांशी पुरुषाशी तिचा वाद झाला आणि त्याच्यात मारामारीत तिचा मृत्यू झाला एवढी पी अवस्था वाईट अवस्था आपण पाहत असाल आणि खरोखरच जनाची ना मनाची तरी लाच या खासदाराला या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी कारण तुम्ही आज ह्याच लोकांच्या मतदानावर खासदार झालात तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहात आणखी तुम्हाला काय पाहिजे तरीसुद्धा तुम्ही साधे एक प्लॅटफॉर्मचं काम नाही करू शकले फेऱ्या वाढवायचं तर सोडा महिलांच्या डब्याचं सोडा एक प्लॅटफॉर्मचं काम आपल्या समोर आहे ते करू शकले नाही दहा वर्षात अशा प्रकारचे निष्क्रिय खासदार आहेत खरोखरच मी माझ्या वतीनेच नाही तर सर्वसामान्य जनतेच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो धिकार करतो तर हे अशा प्रकारचं जे काम आहे ते शंभर टक्के चुकीचं आहे